नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज बनवतोय आपण मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल चिली गोबी. ही बनवायला सुद्धा खूप सोपी आहे आणि चवीला म्हणणार तर एकदम भन्नाट आहे. हा पदार्थ जर तुम्ही घरी बनवला तर तुम्ही कधीच रेस्टॉरंटला जाणार नाही. तर चला कसं बनवलं ते बघूया. तर इथे मी एक फ्लावर घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला हा फ्लावर आपल्याला स्वच्छ असा साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे असं मध्ये याचे किडे वगैरे असतात तर ते इथे मी निवडून घेतलेला आणि साफ करून घेतलेला. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. ते इथे मी गरम पाणी करून घेतलेलं ते घालते आणि 5 मिनिट हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे, किंवा तुम्ही हे 2 ते 3 मिनिट बॉईलसुद्धा करू शकतात. एक 5 मिनिट झालेले आहे. आता हे आपण पाणी काढून घेऊया. तर अशा चाळणीवर मी याचं पाणी निथळून घेते अशा पद्धतीने. पाणी निथळते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी एक बोल घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक छोटंसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेते आहे. चम्मच हे फुल भरून घेते अशा पद्धतीने. त्यानंतर 2 चम्मच इथे मी तेवढाच मैदा घालते आहे. मैदा घातल्यानंतर थोडंसं इथे मी मिरी पावडर घालते आहे, जे ब्लॅक पेपर पावडर असते ती. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे मी एक छोटीशी पेस्ट बनवून घेतलेली. तर इथे मी लसण आहे, अद्रक आहे आणि थोडीशी मिरची पावडर अशा पद्धतीने याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालायचं. पेस्ट घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी हे एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं, म्हणजे बॅटर हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम प्रकारे इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी घातलं, तर इथे थोडंसं बॅटर घट्ट होतं म्हणून मी थोडंसं परत पाणी घालते आणि अशा पद्धतीने इथे मी बॅटर बनवून घेते. आता जे फ्लावर आपण कट करून घेतलेली होती ते संपूर्ण फ्लावर मी यामध्ये घालते. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असं हे संपूर्ण बॅटर आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जे बॅटर आपण बनवून घेतलं आहे ते संपूर्ण आपल्याला फ्लावरला लावून घ्यायचं आहे. छान अशी कोटिंग करून घ्यायची आहे. बॅटर जर पातळ असेल तर ते व्यवस्थित फ्लावरला लागणार नाही, म्हणून बॅटर हे थोडंसं घट्टच बनवायचं. तर इथे संपूर्ण फ्लावरला बॅटर लावून झालेलं आहे, ते आता मी साईडला ठेवते. तर इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या. तर इथे ही हिरवी मिरची, कांदा, लसण, अद्रक, शिमला मिरची आणि जी कांद्याची पात असते ती घेतली आणि कांदा घेतलेला. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं, तेल छान कडकडीत इथे गरम करून घ्यायचं आणि जे फ्लावर आपण इथे कोटिंग करून घेतलेली ती फ्लावर आपल्याला यामध्ये तळून घ्यायची आहे. फ्लावर तळत असताना गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि मध्यम आचेवर हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस मध्यम आचेवर जर आपण तळून घेतले तर गोबी ही छान अशी कुरकुरीत तळल्या जाते. गॅस जर कमी केला तर गोबी ही तेलकट होते आणि जर मोठा केला तर ती आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. म्हणून गोबी तळत असताना गॅस हा मध्यमच ठेवायचा. अशा पद्धतीने मी दुसरेसुद्धा बॅच इथे तळून घेते. अशी कुरकुरीत गोबी तुम्ही अशी तळून जरी खाल्ली तरी मुलांनासुद्धा खूप आवडेल. तुम्ही अशी चहासोबत किंवा टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा अशी तळलेली गोबी खाऊ शकता, खरंच खूप छान लागते. तर इथे माझी दुसरीसुद्धा बॅच तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. तिथे मी संपूर्ण गोबी तळून घेतलेली आहे. तर तुम्हाला आवाजावरून लक्षात आलं असेल, बघू शकता किती कुरकुरीत इथे आपली गोबी तळून झालेली आहे. हे गोबी अशी जरी खाल्ली तरी मुलांना खूप आवडेल. तुम्ही अशी जरी गोबी मुलांना तळून दिली तर ते आवडीने नक्कीच खातील. तर चला पुढची तयारी करूया. तर इथे मी ज्या कढईमध्ये आपण गोबी तळून घेतलेली त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं, त्यामध्ये मी अद्रक बारीक कट करून घेतलेली होती ती घातली आणि लसूण जो बारीक कट करून घेतलेला होता तो घातला. इथे अद्रक लसूण आपल्याला कट करूनच घालायचं आहे, त्याची पेस्ट वगैरे बनवायची नाही. असं कट करून घातलं तर त्याला छान असं रेस्टॉरंट स्टाईल चव येते. त्यानंतर जो पातीचा कांदा आपण कट करून घेतला होता तो यामध्ये घातला. हिरवी मिरची कट करून घेतलेली होती ते घातली. नंतर जे मोठ्या आकारात आपण कांदा कट करून घेतला तो घालायचा आणि शिमला मिरचीसुद्धा मी यामध्ये घातली. आता हे हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला इथे शिजू द्यायचं नाही, हलकंसं फक्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं, थोडंसं इथे आपल्याला ब्लॅक पेपर पावडर घालायची आहे, मिरे पावडर ती घातली. परत छान हे असे इथे एकजीव करून घेतलेलं. गॅस इथे आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे छान असा क्रंचीपणा तसाच राहील. त्यानंतर इथे आपण काही सॉसेस घालूया. तर इथे मी 1 ते 1.5 चम्मच रेड चिली सॉस घालते आहे. 1 चम्मच इथे आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. थोडंसं इथे मी ग्रीन चिली सॉस घालते आहे आणि 1 चम्मच इथे मी टोमॅटो सॉस घालते आहे. अशा पद्धतीने सगळे सॉस घातल्यावर संपूर्ण हे मी एकजीव करून घेतलेलं. आता इथे आपण एक छोटीशी पेस्ट घालूया. तर इथे 1 चम्मच मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं, यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ही पेस्ट आपल्याला आता या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे अशा पद्धतीने. तर इथे मी हलकीशीच ग्रेव्ही बनवते आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही इथे पाणी थोडंसं जास्त घालू शकता. तर पेस्ट घातल्यानंतर छान असे एकजीव करून घ्यायचं आणि जी गोबी आपण फ्राय करून घेतलेली ती यामध्ये मी घालते आहे. छान असं हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण ग्रेव्ही आपल्याला फ्लावरला गोबीला लावून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी कांद्याची जी पात आहे ती बारीक कट करून घेतलेली ती घातलेली, मस्त असे एकजीव करून घेतलेलं. तर मस्त इथे रेस्टॉरंट स्टाईल चिली गोबी आपली घरच्या घरी तयार होते, अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे. तुम्ही जर अशा पद्धतीत एकदा घरी बनवून बघितली तर तुम्ही हा पदार्थ कधीच रेस्टॉरंटला खाणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण चिली गोबी घरच्या घरी बनवू शकतो आणि विशेष म्हणजे हायजेनिक पद्धतीने आपण घरी बनवत असतो आणि ते मुलांना सुद्धा आपण देऊ शकतो. बघूनच खावीशी वाटणारी आपली चिली गोबी इथे तयार झालेली आहे. तर एकदा अशा पद्धतीने नक्की तुम्ही हा चायनीज प्रकार करून बघा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला आजची किचन टिप बघूया. बटाटे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी पेपरचे तुकडे करून बटाट्यामध्ये ठेवा, म्हणजे बटाट्याला मोड येणार नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये.